नमस्कार मित्रांनो, यंदाच्या शनि जयंतीला तुमच्या राशीनुसार या गोष्टींचे दान करा, शनिपीडा झटक्यात दूर होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार येत्या 6 जून रोजी ज्येष्ठ अमावस्या आहे. शनि जयंती ही दरवर्षी ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी साजरी करण्यात येते. या दिवशी न्यायाची देवता असणाऱ्या शनींची पूजा केली जाते. तसेच आयुष्यातील दुःख संकट दूर करण्यासाठी या दिवशी अनेक जण उपवास देखील करतात. धार्मिक मान्यतेनुसार शनींची पूजा केल्याने व्यक्तीला शनिदोषापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर वेतनात आणि सुखसमृद्धीतही वाढ होते. त्यामुळे यंदाच्या शनि जयंतीला तुमच्या राशीनुसार तुम्ही कोणत्या वस्तूंचे दान करावे हे जाणून घ्या. मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी शनि जयंतीच्या दिवशी लाल रंगाचं सीझनल फळ किंवा वस्त्र दान करावे. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी शनींची कृपा मिळवण्यासाठी तांदूळ, साखर आणि दूध दान करावं. मिथुन राशी. शनीला प्रसन्न करण्यासाठी मिथुन राशीच्या लोकांनी निळ्या रंगाचे वस्त्र दान करावे. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी तांदूळ आणि पांढऱ्या रंगाचं वस्त्र दान करावं. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी आपल्या आर्थिक स्थितीनुसार लाल रंगाचं वस्त्र दान करावं. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी या दिवशी गायीच्या गोठ्यात चारा दान करावा. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी शनिदेवांची कृपा मिळवण्यासाठी लस्सीचे वाटप करावे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी या दिवशी रीतसर पूजा करावी आणि त्यानंतर येणाऱ्या भक्तांना उसाचा रस द्यावा. धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी शनीला प्रसन्न करण्यासाठी भक्तांना मोराचे पीस दान करावे. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी शनीला प्रसन्न करण्यासाठी शिवमंदिरात डमरू दान करावे. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी शनींची कृपा प्राप्त करण्यासाठी चामड्याची चप्पल, उडीद डाळ आणि छत्री दान करावी. मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी शनींची कृपा मिळवण्यासाठी पिकलेली केळी, बेसनाचे लाडू आणि बेसन इत्यादींचे दान करावे. आपल्या सर्वांवरती शनिदेवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.